बांधकाम व बिनशेतीची ऑनलाईन प्रकरणे प्रलंबित आहेत, त्याच्या निषेधार्थ आंदोलन केले होते. त्याची दखल शासनाने ही प्रणाली आज चालू केलेली आहे. मात्र 2023 पासून असलेली प्रलंबित प्रकरणे ऑफलाईन पद्धतीने स्वीकारून त्यांना त्वरित मंजुरी देण्यात यावी, असे मत माहितीचे अधिकार कार्यकर्ते महारुद्र तिकुंडे यांनी जिल्हा परिषद येथे व्यक्त केले.
नमस्कार, मी महारुद्र तिकुंडे, माहिती अधिकार कार्यकर्ता. आज मी टाउन प्लॅनिंग सातारा नगररचना विभाग महाराष्ट्र राज्य यांच्या विरोधात बांधकाम व बिनशेती परवानगीची ऑनलाईन प्रकरणे जी आहेत ती प्रलंबित असल्याकारणाने त्यांच्या निषेधार्थ आज एक दिवशी आंदोलन छेडलं होतं. त्या आंदोलनानं महाराष्ट्र शासन आणि सातारा सहाय्यक संचालक यांनी प्रतिसाद देऊन सदर प्रणाली ही लवकरात लवकर चालू करण्यात येईल आणि आज त्याची ट्रायल बेस आज त्यांनी आजच्या आज चालू केलेली आहे चांगल्या दर्जाची. परंतु आपली पुनश्च मागणी अशी आहे की 2023पासून जी आज तागायची काही प्रकरणं ऑनलाईन प्रक्रियेमध्ये अडकलेले आहेत किंवा प्रलंबित आहेत की ज्यामध्ये सर्वसामान्य गोरगरीब दीनदलित बहुजन समाजाची प्रकरणं आहेत, ती प्रकरणं त्यांनी ऑफलाईन पद्धतीने स्वीकारून त्याला त्वरित मंजुरी देण्यात यावी. याबाबतीत त्यांनी सकारात्मक आपल्याशी चर्चा केलेली आहे, विचारविनिमय केलेला आहे आणि याबाबतीत ते शासन स्तरावरून लवकरच त्याबाबतीत अध्यादेश जारी करणार आहेत की जेणेकरून जी वर्ष प्रलंबित असणारी प्रकरणं लवकरात लवकर मंजूर होतील, जेणेकरून सर्वसामान्यांना जी शासकीय मान्यतेची घरं करावी लागतात त्यामधून त्यांना मान्यता मिळणार आहे. आणि जर ही BPS प्रणाली जर व्यवस्थित चालू झाली नाही तर पुढील 8 दिवसात महाराष्ट्र राज्याचे जे संचालक आहेत माननीय अविनाश पाटील यांना काळे फासण्याचा इशारा मी या बाबतीत प्रशासनाला दिलेला आहे आणि त्याची अंमलबजावणीही मी त्या पद्धतीने करणार आहे. त्यामुळे पुन्हा मला महाराष्ट्र शासनाला आणि संचालक ऑफिसला, नगररचना विभागाला आणि महसूल विभागाला मी सूचित करू इच्छितो की सदर ऑनलाईन प्रणाली ही त्वरित व्यवस्थित चालू करण्यात यावी आणि सर्वसामान्याला होणाऱ्या नाहक त्रासापासून त्यांना मुक्त करण्यात यावं. आणि या बाबतीत मी पुन्हा प्रशासनाला एक अजून विनंती करू इच्छितो की सध्या राजकीय अस्थिरता आहे, याचा गैरफायदा घेऊन सर्वसामान्य बहुजन समाजाला तुम्ही भेटीस धरू नका आणि जर तसं धरलंच तर त्याचे दुष्परिणाम काय होतील हे मागील इतिहास जाणून आहातच आणि ह्याचे पुनर्इतिहास करण्याची वेळ आणून देऊ नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.